या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून अकोले शहर आज तातडीनं बंद करण्यात आले आहे. कारण अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयातील प्राध्यापक यासीन सय्यद एका याने एका विवाहित तरुणीची छेड काढल्याने त्याला महाविद्यालयाच्या आवारातच त्या पीडित महिलेने व तिच्या पतीने चांगला चोप दिला असून ही बातमी अकोल्यात वाऱ्यासारखी पसरली आहे. दरम्यान अकोले पोलीस महाविद्यालयाच्या आवारात गेले असता पीडित महिला व त्या नराधम शिक्षक यास अकोले पोलिसांनी ठाण्यात आणले आहे. दरम्यान शहरातील तरुणांनी थेट अकोले महाविद्यालयाच्या गेटवरच धरणे आंदोलन सुरू केले असून महाविद्यालयाच्या संस्थेच्या प्रशासनाला यावेळी एक निवेदनही देण्यात आले असून त्या शिक्षकाला तातडीने निलंबित करा अशी मागणी यावेळी करण्यात आली असून यावेळी निषेधाच्या घोषणांनी हा परिसर दुमदुमून गेला होता. संस्था प्रशासनाने या कारवाईला थोडा वेळ लागेल, आम्हाला पुरावे द्या अशी भूमिका घेतल्यानंतर हा सर्व जमाव अकोले शहराच्या दिशेने आला असून त्यांनी कारवाई होत नाही तोपर्यंत अकोले शहर बंदची हाक दिली आहे. अकोले शहर आज तातडीने बंद करण्यात आल्याने खळबळ उडाली असून अकोले शहरामध्ये या प्रकरणाने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. प्राध्यापक यासीन सय्यद याला तातडीनं अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीने निलंबित करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित तरुणांनी अनेक मुद्दे यावेळी यासीन सय्यद याबाबत उपस्थित केले असून त्यांनी सदर पीडित महिलेला जे काही चॅटिंग, अश्लील चॅटिंग ज्या व्हॉट्सअपद्वारे त्या ठिकाणी केलं आहे याचे पुरावे देखील या ठिकाणी अकोले पोलीस ठाण्यामध्ये दिल्याचे यावेळी तरुण सांगत होते. त्यानंतर हेच पुरावे अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीला देखील देण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले असून या नराधम शिक्षकाला तातडीने निलंबित करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली असून या प्रकरणामुळे अकोले शहरामध्ये तात्पुरता का होईना या ठिकाणी तणाव निर्माण झाला असून शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. संपूर्ण अकोले महाविद्यालयापासून हा जमाव अकोले शहराच्या दिशेने आला व त्यांनी सर्व तातडीने दुकानं बंद बंद करत तो आज थेट थेट या ठिकाणी कारखाना चौकापर्यंत पोहोचला असून अकोले शहरातील दुकानंही तातडीने बंद करण्यात आले असून शहरामध्ये थोडासा तणाव निर्माण झाला आहे. यासीन सय्यद याच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी या जमावाने केली असून यासीन सय्यद याच्यावर गुन्हा देखील दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुदास.
तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. नाही म्हणजे नाही. जोपर्यंत सस्पेंड होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. नाही म्हणजे नाही.
कॉलेज चालू ठेवायचं असेल तर अकोले बंद ठेवतो. कॉलेज चालू नाही, अकोले बंद.
बोलू नका मध्ये आता. बोला.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला अर्ज द्या, त्याचे प्रूफ द्या. मी हा तुम्ही काय तुम्ही काय म्हणता, आठ दिवसांना सस्पेंड करू, मी चारच दिवसांना सांगतो. तो प्रूफ घ्या, आम्ही चौकशी करतो, सगळी कमिटी बोलून घेतो, त्याच्यात निर्णय घेऊन विषय संपू ना. आम्ही काय असे निर्दयी माणसं नाहीये.
तेच मी म्हणत होतो, मला मला तेच सांगायचं होतं
हा.
हे झाल्याशिवाय उद्या काही करतील नाही तर याला वचक बसलाच पाहिजे,
की जे आपल्याकडे पुरावे आहेत ना ते द्या आणि तात्काळ कारवाई.
पाहिजे.
लुटू नका.
परंतु किमान आपण अकोले तोपर्यंत बंद ठेवू शकतो. तर अकोले बंदचे हक आपण देतोय आता सगळे. हा कोणाचाही हा कोणाचाही वैयक्तिक प्रश्न नाहीये, म्हणून आपण कॉलेज चालू ठेवू आणि अकोले बंद जोपर्यंत या शिक्षकाला निलंबित केलं जात नाही जोपर्यंत तोपर्यंत हे अकोले शहर बंद ठेवण्यात येईल. हो, हे सर्व
मी तात्काळ त्याला बंद करतो म्हणून सांगा ना, सस्पेंड करतो.
निलंबित करा, निलंबित करा. आपल्या मुलींची छेड काढणाऱ्या शिक्षकाचं करायचं काय?
तुम्ही ना
आपल्या मुलींची छेड काढणाऱ्या शिक्षकाचं करायचं काय?
अकोले बंद ठेवतो.
निलंबित करा.
चला अकोले बंद.
ना त्यांना तुमची माफी मागतो की तुम्ही आले, तुम्हाला वरती हॉलमध्ये आम्हाला बसवता आलं नाही. विद्यापीठाचा पेपर चालू असल्यामुळं, परीक्षा चालू असल्यामुळं मी आपण गेटच्या बाहेर थांबलेलो आहे. नंबर दोन, तुम्ही जे आता आले, मी आता सकाळी इथं जेव्हा कॉलेजवर येत होतो तेव्हा हा प्रकार बघितला आणि मला तो अर्धवट समजलेला आहे. बरोबर. या प्रकरणाची पूर्ण इत्थंभूत माहिती ही आम्हाला प्रशासनाला, जे आम्ही जे संस्था चालक आहे, आम्हाला याची अद्यापही त्याची माहिती नाही. कोणाचा व्यक्तिगत तसा अर्ज नाही. आपण आलात, आम्ही तुमच्या भावना समजू शकतो, परंतु तुम्ही काहीतरी आम्हाला निवेदन, लेखी दोन शब्द, आम्हाला नेमका पुरावा का काय न झाले काय नाही याची माहिती असल्याशिवाय, माहिती असल्याशिवाय माहिती असल्याशिवाय जे काय असेल ते मागणे आम्ही त्याची तात्काळ चौकशी करू, कमिटी बोलू आणि याच्यात जर शंभर टक्के तथ्य असलं तर तुम्ही म्हणण्याप्रमाणे आम्ही तशी कारवाई करू. पण आम्हाला लिगली लिगली पुढे अडचणी यायला नको आणि आम्हाला काहीतरी त्याचा प्रूफ असल्याशिवाय आम्हाला कुठली कारवाई करता येणार नाही. तुमच्या भावनाशी आम्ही सहमत आहोत, परंतु आम्हाला जे जे डॉक्युमेंट्स लागतील, सीताराम पाटील, आम्हाला जे जे डॉक्युमेंट्स किंवा तुमचे अर्ज, तक्रारी अर्ज, ज्याच्यावर अन्याय झाला त्यांचा अर्ज, हे असल्याशिवाय आम्हाला तो
सगळ्यात पहिली आमची सगळ्यात पहिली मागणी म्हणजे मी काय पत्रकार म्हणून अकोलेकर म्हणून सांगतोय की त्या शिक्षकाला निलंबित केलं पाहिजे जोपर्यंत तो शिक्षक ए शांत बसा जोपर्यंत तो शिक्षक निलंबित होत नाही. निलंबित म्हणजे पद काय सक्तीच्या रजेवर नाही, तो कायमस्वरूपी निलंबित होत नाही तोपर्यंत कॉलेज आम्ही चालू होऊ देणार नाही. तोपर्यंत आम्ही एक मिनिट जो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जोपर्यंत
मागच्या दोन वर्ष मागच्या दोन वर्षापूर्वी पण एक प्रकरण झालेलं होतं, त्यावेळेस कॉलेज प्रशासन त्याच्यावर कारवाई केलेली होती, पण यावेळेस कारवाई करून चालणार नाही.
एक एक मिनिट म्हणजे एक मिनिट
जोपर्यंत शिक्षक सस्पेंड होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
नाही आणि
जय श्रीराम, जय श्रीराम.
ऐका, निलंबित म्हणजे तात्पुरता निलंबित नाही, सक्तीच्या सक्तीच्या वजावणी कायमस्वरूपी निलंबित, कायमस्वरूपी निलंबित होत नाही तोपर्यंत.
आणि इथं जे सगळे शिक्षक शिकवायला आहे त्या सगळ्या शिक्षकांची चरित्र तपासणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
नाही, अन्यथा अन्यथा हा हे सगळ्यात आणि जोपर्यंत जर अन्यथा असं झाल्यास त्या शिक्षकाच्या बद्दल काही घडल्यास त्याला प्रशासन, कॉलेज प्रशासन जबाबदार असेल.
आणि याचे अजून अनेक मुलींबरोबर याचे संबंध, अनैतिक संबंध आहेत.
यानंतर तो कॉलेज या गेटच्या आतमध्ये म्हणजे त्याचं त्याचं चॅटिंग मी स्वतः वाचलं सर, एवढं घाणेरडं, एवढं अश्लील आहे, एवढं अश्लील आहे,
एकाच मुलीबरोबर थांबलेला नाही तो, अनेक मुलींबरोबर त्याचे.
दोन तीन दोन ते तीन जणांचे याच्या पायी दिवस झालेले, त्यांचे नाव काय आता आम्ही जाहीर करणार नाही, पण जे जेव्हा समोर येतील त्यावेळेस या मास्तरवर कारवाई झालीच पाहिजे.
भयानक. म्हणजे आणि आणि कॉलेजच्या मुली कॉलेजची मुलगी तेवढी, हा याचं वय काय, ही जी ही जी गोष्ट आहे ही अतिशय भयानक आहे.
राहुल, सगळ्यात महत्वाचं, हे आंदोलन कुठल्याही जाती धर्माच्या शिक्षकांच्या विरोधात नाही.
त्याच्यामुळं कोणाचंच नाही, कोणाचंच नाही.
हे एक पालकांनी हाती घेतलेलं त्यांच्या लेकराबाळांसाठी हे आंदोलन आहे, याचं सगळ्यांनी लक्षात घ्यावं.
हा त्याच्यामुळं
बरं, एक एक एक.